हाय गाईज, तर बरेच दिवसांनी आपला आता व्लॉग येणार आहे. अगदी न्यू इयरचा फर्स्ट व्लॉग बोलायला काय हरकत नाही. तर आजचा व्लॉग असणार आहे, मी स्टुडंटना जे शिकवलं आहे त्याच्यावरती ती लोकं मॉडेल वर्क करतायत आणि मॉडेल वर्क कसं करतायत हे तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. आता मी घरातून निघाले आणि आज मी स्कूटी आणली नाही, त्यामुळे मी जाणार आहे बसने. तर आता मी जाते आहे स्टँडवरती आणि इथे पगूची आजी काम करते, मच्छी साफ करते. तर चला बघूया आजचा डे कसा होतोय. स्टे ट्यून. हाय कर. हाय. ही केतू आणि पगूची आजी. तन्मय बसलाय. मी काय काय बोलते ते ऐकते. मच्छी सुकट टाकलेली आहे आणि इथे पगूच्या लग्नाची हळद सुकट टाकलेली आहे. म्हातारे, ओय, हाय कर, हाय कर, हाय हाय करते तुम्हाला सगळ्यांना. <laughs> तर आता मी निघाली आहे क्लासला जायला. बघूया पुढे काय काय होतंय. Stay tune. इथे आप्पा हळद किसतायत आणि इथे त्यांनी सुकट टाकले हळद. हाय करा.
हाय.
<laughs> तर आता मी जाते स्टँडला. हो हो, पाठवते. आणि बघा, वहिनी घेऊन येत आहेत भारी. वहिनी भारी घेऊन येत आहेत लाकडांच्या. आणि हा आहे आमचा स्टॉप आणि स्टॉपला अजून बस आलेल्या नाही आहेत, म्हणजे मला बस टाईममध्ये भेटेल. मी जाते स्टॉपला. तर चला, आता डे कसा होतोय ते तुमच्यासोबत मी शेअर करते. ॲक्च्युअलीमध्ये मला व्लॉग शेअर करायचा आहे कशाबद्दल, स्टुडंटचं मॉडेल वर्क, पण मी हे जातानाचा पण व्हिडिओ घेते. तर स्टे ट्यून. बस नाही आली, त्यामुळे मी येते ऑटोने जाते आता. सतीपर्यंत आम्ही आता ऑटोने. मम्मी पण आहे. हाय कर. हाय. मम्मी पण आहे सोबत आणि आम्ही आता निघालोय, ऑटोने जाते because bus may be गेल्यात अर्ध्या आणि अर्ध्या बस यायला अजून खूप टाइम आहे. सो तर हे आहे आमचं मंदिर आणि यावर्षी यात्रा आहे. सो गाईज, मी आता पोचले शॉपला आणि ऑलरेडी स्टुडंट आलेत आणि स्टुडंट मॉडेल शूट करतायत. त्यांचं आतमध्ये चालू आहे because चावी त्यांच्याकडे असते स्टुडंटकडे. आणि मी आता पोचले. किती वाजलेत? 11 वाजून गेले असतील, 11:30 वाजलेत. आणि ही आहे सपना. हाय. सपनाच्या पण स्टुडंट आल्यात. <laughs> आजपासून ब्लॉगिंग चालू. एक मिनिट, तुम्हाला दाखवते. आला.
तर स्टुडंट ऑल आले आहेत आणि त्यांची प्रॅक्टिस सुरू केलेली आहे ऑलरेडी त्यांनी. बघूया आज पुढे पुढे कसं होतंय. सो हाय गाईज, तर मी आले शॉपला आणि स्टुडंटचे मॉडेल वर्क ऑलरेडी सुरू झालेत आणि मागे स्टुडंट्स मॉडेल वर्क करतायत. तर आपण त्यांचे मॉडेल वर्क बघूया. आणि आजचा लुक आहे एंगेजमेंट लुक आणि 5 स्टुडंट आहेत आणि 5 स्टुडंटच्या 5 मॉडेल्स आल्यात. आता थोडं ते वर्क करतायत, तर वर्क झाल्यानंतर मी तुम्हाला त्यांचे प्रॉपर लुक दाखवेन. तर तोपर्यंत स्टे ट्यून. हाय गाईज, तर आता सगळ्या मॉडेल्स रेडी झाल्या आहेत आणि थोडासा सेटअप लावून देते फोटोशूटसाठी. मागे कर्टन लावलाय, रिंग लाईट सेट करून देते. फोटोग्राफर पण आले आहेत, तर बघूया आता शूट कसं होतंय. तर स्टे ट्यून. तर गाईज, इथे आता स्टुडंट त्यांच्या
व्हिडिओ जान्हवी.
मॉडेल्सच्या व्हिडिओ घेत आहेत, because फक्त आमचं शूट असतं, मग त्या त्यांच्या कॅमेऱ्यामधून व्हिडिओ घेत आहेत.
आणि नंतर पाठी जा.
Before after transition.
हा, रेडी.
ते नाही मी म्हटलं तुला, तिला म्हटलं. आमचे चेहरे बघा, बघण्यासारखे आहेत.
हो, कसं कसं वाटलं 2 दिवसाचं शूट करून?
खूप छान.
खूप छान. दमायला झालं काय?
नाही.
झालं असेल तरी सांगणार नाही. हो, आता नाही होत आहे, पण ह्याच्या पुढे होईल, कारण की 2 तासामध्येच रेडी करायचं याच्या पुढे. सानिका, तुला कसं वाटलं?
छान वाटला.
लागते.
हा, व्हिडिओ करते.
हिची काय गडबड चालली आहे बघूया.
तो फोटोग्राफर.
फोटोग्राफर बाजूला राहिलाय, इकडे शूट बघा. तेजल फोटोग्राफर करते. हा, व्हिडिओग्राफी करते.
असं तसं काय काय. ताई, माझा अवतार, मी केस पण नाही सोडले. थांब, मी परत.
आता रेडी होत्यात. तर बघूया त्यांचं शूट कसं कसं पुढे पुढे चालतंय. Stay tuned. So guys, आता शूट झालं आहे स्टुडंटचं आणि स्टुडंट आता फोटो घेत आहेत त्यांच्या मोबाईलमध्ये. बघूया आपण काय करतायत त्या. अंकुश त्यांना फोटो देतोय आणि ह्या थोड्या स्टुडंट थांबल्यात फोटो घेण्यासाठी.
हाय करा, इकडे बघा. कसं वाटलं आजचं शूट? जमतंय? कराल अजून? एका दिवशी दोन ब्राईड घेऊ शकता काय? <laughs> तर आता हळूहळू प्रॅक्टिस करून करून त्या थोड्या थोड्या अपग्रेड होत आहेत. बघूया पुढचे शूट कसे जात आहेत ते. आणि आजचा व्लॉग मी इथेच संपवते आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye.